महाराष्ट्राचं आराध्य श्री क्षेत्र नारायणगड, या नारायणगडाचा हा त्र्याहत्तरवा फिरता नारळी अखंड हरिनाम सप्ताह. या नारळी सप्ताहातील आज ही पहिल्या दिवसाची सेवा श्री क्षेत्र नारायणगड संस्थान आणि सप्ताह समितीच्या वतीनं ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. या निमित्तानं समस्त ग्रामस्थ राक्षस भवन तांबा, विगनवाडी, खोलेवाडी, पिंपळेवाडी, शिरूर तालुका, बीड जिल्हा, महाराष्ट्रातून उपस्थित झालेल्या सर्व भाविकांच्या सहकार्यानं कार्यक्रमाला प्राप्त झालेलं सर्व वेळ नगद नारायण महाराजांच्या कृपेनं, परमपूज्य महंत गुरुवर्य महादेवजी महाराज यांच्या आशीर्वादानं आणि आपल्या सर्वांचं लाडके व्यक्तिमत्व, आपल्या सगळ्यांचे लाडके मठाधिपती आदरणीय महंत गुरुवर्य आमचे शिवाजी बाबा, बाबांच्या कुशल मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या शुभ हस्ते हा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या गडाचे उत्तराधिकारी आदरणीय महंत संभाजी महाराज त्यांची सुद्धा या ठिकाणी विशेष उपस्थिती आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाला हे भव्यता आणि दिव्यता विडवलं. हो, अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आणि या राक्षस भुवन तांबा आणि या सगळ्या वाड्यांचं हे परमभाग्य, या वर्षीचा नारळ आपल्या पदरामध्ये पडला आणि आपण सगळ्या मंडळींनी अगदी ताकद लावून, प्राणपणाला लावून हे वैभव या पुण्यनगरीमध्ये संपन्न केलं. आज पहिला दिवस आहे, अख्खा मंडप भरलेला आणि एवढीच माणसं मंडपाच्या बाहेर सुद्धा बसलेले आहेत. आज राक्षस भुवनमध्ये कीर्तन चालू असं वाटत नाही, साक्षात पंढरपूरच्या वाळवंटात ही सेवा चालू आहे की काय. आणि पुढं शंभर एकराचं हे वाळवंटच ना, तुका म्हणे वाळवंट, भक्तीच्या वाळवंटात हा सोहळा संपन्न होतोय. ही खऱ्या अर्थानं आपल्या अध्यात्माची संपत्ती विडवलं. आणि गड परंपरेतील सर्व गडांचा जनक म्हणजे नारायणगड आहे मायबाप. गड परंपराच मायबाप नारायणगडापासून सुरुवात झाली. म्हणून महाराष्ट्रात जेवढे गड असतील त्या सगळ्या गडांची आई म्हणजे माझा नारायणगड आहे मायबाप. आणि बाकी जन्माला आले तिचे छान छान लेकर आहेत, पण शेवटी आई ही आईच असते. विठ्ठल.
अशा नगद नारायण महाराजांच्या कृपेनं हा सोहळा संपन्न. नगद नारायण म्हणजे तिथं उधार काहीच नाही, रोख काम आहे नगद. आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर वीर योद्धा कसा असावा हे लक्षात येतं मायबाप. त्यांच्याकडे बघितलं तर एक स्फूर्ती प्राप्त होते. अशा महाराजांच्या कृपेनं ज्यांचं जीवन समाजासाठी, देशासाठी, धर्मासाठी, संप्रदायाच्या परंपरेसाठी, या महाराष्ट्रामध्ये समता बंधुता नांदावी यासाठी संपूर्ण जीवन व्यथित करणारे असे नगद नारायण बाबा. आणि त्यांच्या परंपरेतील जेवढे महंत झाले हे सगळे मायबाप त्या सुवर्ण मुकुटातील कोहिनूर हिरेत मायबाप हिरे. हा. आणि आपले लाडके बाबांचं तर त्यांचं जे नाव आहे ना प्रेममूर्ती, त्यांच्याकडे बघितलं की लक्षात येतं मायबाप. त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं की माणूस दुश्मन जरी असेल तरी त्यांच्या प्रेमातच पडतो. खरे प्रेममूर्ती. हा, अहो लहान असो मोठा असो कोणी असू द्या, आम्ही त्यांच्या नातवासारखी माणसं आहेत, पण जवळ घेऊन पाठीव शाबासकीची थाप मारणं हे करण्यासाठी सुद्धा वाघाचं काळीज असावं लागतं. विडल नाही तर महंत बघतो आपण, पण वारकरी संप्रदायाचा महंत कसा असावा, मठाधिपती कसे असावेत, असे लाडके आमचे शिवाजी बाबा. आणि ज्येष्ठ कीर्तनकारांचं तर त्यांचं एक मांद्याळीच आहे, पण महाराष्ट्रातल्या तरुण कीर्तनकारांवर सुद्धा मनापासून प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे शिवाजी बाबा. ज्येष्ठ कीर्तनकारांनी युवा या संप्रदायाचा समन्वय साधण्याचं काम आदरणीय बाबा करतात. विडल हो, म्हणून नारायणगडावर गेलं की मिळाली स्फूर्ती. नगद नारायणच्या पदस्पर्शाने पावन झाली महाराष्ट्राची धरती. आणि शिवाजी महाराजच खरे आहेत महाराष्ट्राचे प्रेममूर्ती. असे प्रेममूर्ती आदरणीय बाबा. आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या शुभ हस्ते एवढा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. नजर जाईन तिथपर्यंत समाज आहे मायबाप. हे नारळी सप्त्याचं खऱ्या अर्थानं वैभव आहे. विडल आणि नारायणगड म्हणजे महाराष्ट्राची धाकटी पंढरी. महिन्याच्या वारीला सुद्धा हजारो लाखो वारकरी नारायणगडावर असतात. आणि दरवर्षी मगाशीच आदरणीय बाबा म्हणले की महाराज दोन हजार दोन हजार चाळीस पर्यंत अख्खे सप्ते बुकिंग आहेत, चान्सच नाही. दोन हजार चाळीस पर्यंत गावागावानी नारळ घेते. हे महाराष्ट्राचं या गडावर असलेलं प्रेम आहे. विठ्ठल. आणि असा हा सुंदर सोहळा आज पहिलाच दिवस आहे. संप्रदायाच्या नियमानुसार आज नामाचं चिंतन व्हावं म्हणून नामपर अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल.
अभंग तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे, नामाचं महत्व प्रतिपादन करणार आहे. जगद्गुरु तुकोबांना आपण संत म्हणतो, वैष्णव म्हणतो, संत हृदय सम्राट म्हणतो, वारकरी संप्रदायाचे कळस म्हणतो. पण तुकोबांना प्रश्न केला, महाराज तुम्ही स्वतःला काय म्हणून घेत्या, काय म्हणून घेण्यामध्ये धन्यता मानता? तुकोबाराय म्हणले, मला संत वैष्णव ही पदं आवडत नाहीत, मी स्वतःला नामधारक म्हणून घेतो. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. तुकोबाराय स्वतःला नामधारक म्हणून घेतात. आणि जगातली सगळ्यात मोठी पदवी जर कोणती असेल, नामधारक. विडवलं. अहो आपल्या वारकरी संप्रदायाचे गुरु भगवान शिवजी आहेत. भगवान शिवजी सुद्धा नामधारक आहेत. हरी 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 मंत्र हा शिवाचा, मन तिजे वाचा तया मोक्ष. नाम. आज नाम पर अभंग का? आज मंगल आहे. सकळ मंगल निधी श्री विठ्ठलाचे नामादी. या जगामध्ये मंगलात मंगल नाम, पवित्रात पवित्र नाम, खऱ्यात खरं नाम, बऱ्यात बरं नाम, ज्येष्ठात ज्येष्ठ नाम, श्रेष्ठात श्रेष्ठ नाम, सोप्यात सोपं नाम आणि मोठ्यात मोठं नाम.
गगनावोने वाडा नाम आहे, वाडा नाम आहे.
सगळ्यात मोठं गगन, पण आकाशापेक्षा व्यापक. गगनाहुनी वाढ नाम आहे. आकाशापेक्षा व्यापक जर काय असेल ते भगवंताचं नाम आहे. वारकऱ्याने हरिपाठ वाचला आणि तुकोबारायांकडे प्रश्न केला, महाराज ज्ञानोबाराय म्हणतात की नाम हे आकाशापेक्षा व्यापक आहे. मग आतापर्यंत आमचा अभ्यास असा आहे, जेवढी वस्तू मोठी तेवढी त्याची किंमत जास्त. व्ही I P वस्तू घ्यायची म्हणलं की मालच मोजावा लागतो. मग नाम जर व्यापक आहे, आकाशापेक्षा श्रेष्ठ आहे, आम्ही तर सर्वसामान्य शेतकरी, वारकरी, कष्टकरी माणसं आहे. आणि आकाशापेक्षा व्यापक असणाऱ्या नामाचं जर मूल्य त्या पटीत असेल तर आमच्यासारख्याला घेणं शक्य नाही. तुकोबाराय म्हणले नाम आकाशापेक्षा व्यापक आहे, पण त्या नामाचं मूल्य किती, प्राइस किती अभंगाच्या पहिल्या चरणात.
नाम घेता नाही.